पक्ष प्रहार कुणाचा आहे? प्रहार पक्ष कुणाचा आहे? प्रहार पक्षाचे अध्यक्ष कोण सांगा ना महाराष्ट्राला तुम्ही. बच्चू कडू. माझा दबाव आणि बच्चू कडूंचा एबी फॉर्म, माझा दबाव त्या उमेदवारांना घ्यायचं कारण काय? कुठल्याही घटनेला लक्ष्मण हाकेचं नाव. मला वाटतं ह्यांचं काहीतरी बिघडलंय, स्क्रू ढिला झालाय त्या अमोल मिटकरीचा, अक्षरशः स्क्रू ढिला झालाय. एका बाजूला म्हणतो याची लायकी नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतो की उमेदवार. अरे उमेदवार, त्यामुळं कुछ तो दया दाल में काला है, गडबड आहे. की अजित दादाला अख्खी पिलावळ माझ्यावर सोडावी लागलेली आहे.
म्हणजे तुम्ही 7 नोव्हेंबरला ज्यावेळी लोहामध्ये गेले होते त्यावेळी तुमच्यासोबत फुटलेला उमेदवार होता असा कुंटे यांनी दावा केला.
फुटलेला उमेदवार म्हणजे काय?
ज्यांनी अर्ज माघारी घेतला होता तो त्यानंतर अनेक कार्यक्रमामध्ये तुमच्यासोबत
तुम्ही ज्यावेळेस लोहा.
हे बघा, माझे 12-13 उमेदवार सोडले तर सगळ्या ठिकाणी मी महायुतीला जाहीर पाठिंबा दिला होता.
दिसला होता.
मी काय बोलतोय परत एकदा महाराष्ट्रासमोर, माझे 12-13 उमेदवार, अहमदपूरचा उमेदवार, माजलगावचा उमेदवार, गेवराईचा उमेदवार, आमच्या घनसावंगीचे आमच्या खटकेताई, गेवराईचे उमेदवार प्रियंकाताई खेडकर, आमचे भूमपरांड्याचे प्रवीण रणबागुल, तुळजापूरच्या उमेदवार सोनटक्के मॅडम, हे आमचे उमेदवार होते. आम्ही प्रचार करत होतो. बाकीच्या ठिकाणी आम्ही महायुतीला पाठिंबाच दिलाय ना. आणि अमोल मिटकरी महायुतीला पाठिंबा दिला म्हणजे तुला अडचण झाली का? आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला, महायुतीला पाठिंबा दिला, तू स्वागत करायला पाहिजे. तू विरोध करतोयस, तू नक्की विरोधात आहेस का महायुतीच्या बाजूला आहेस? तुझी नक्की अडचण काय?